सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. बऱ्याच वेळेला मी म्हणत असते, देवाचं नाम घेतल्याने तुमचं फार मोठा लाभ आहे. एक बच्चा लहानसा, आई आपल्या कामात व्यस्त असते आणि तो आई ग आई, आई ग आई, आई ग आई, आई ग आई म्हणतो. शेवटी आई कंटाळून का होईना, काय रे मेल्या काय म्हणतो सांग म्हणा लागते ना. मग आपण देवाचं जर नाम घेतलं ना, आपल्याला देव विचारतील काय म्हणता रे, समजलं काय? कधी पण कोण्याही सभेमध्ये जिथे जिथे देवाचं नाव घेण्याचा योग येते, मोठ्याने म्हणा श्री दत्तात्रय महाराज की होते. नामे पाप जळे म्हणता ना, आहे का श्लोक काही पाठ कोणाला? नामे पाप जळे भवाब्धी वितळे, शत्रू कदा नातळे, आले विघ्न टळे महाभय पळे, वागीश्वरी पांगुळे, नामाचा महिमा विधीस न कळे, मोक्षापदी जारुळे, ऐसे नाम जपा तुम्ही बहुबळे, घ्या मुक्तीचे सोहळे. नाम समजलं काय? जे जे उपदेश नाम घ्यायची लाज का वाटते? आजपासून नाही वाटणार ना? ही पण आहे. श्रीमुखाचे शब्द श्रीमद भगवद्गीतेत आहेत, बाकी स्तोत्र आहेत. ते स्तोत्रही प्रमाण पुरुषाचे काही असतील ते करा, नाही तर शक्यतो जीवांची स्वरूप कसं आहे, चिंतामणी स्तोत्र करायचं, रुग्ण भात स्तोत्र करा, ठीक आहे, ते स्तोत्रही देवाची स्तुती आहे, परंतु जे स्तोत्र, जे स्तुती, जे शब्द श्रीमुखीचे असतील ते शब्द पाठ करण्याची सवय लावा तोंडी तोंडी. कारण आज जर तुम्ही पोथी आज तर तुम्हाला मी प्राथमिक काहीतरी शिकवित आहे, छोट्या बच्च्याला जे शिकवा लागते, पहिलीच्या वर्गाला जे शिकवा लागते ते सांगत आहे. वास्तविक जे उपदेशी कट्टर असतील त्यांच्यासाठी ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास, श्रीमद गीतेचा अभ्यास हे त्यांनी अवश्य करायलाच पाहिजे, तरच आपण खरे उपदेशी आहोत. नाही तर कानफुके नामधारक काय आहे आडनाव उपदेशी, आडनाव म्हणजे झाले का उपदेशी? जोपर्यंत तुमच्या हृदयातून परमेश्वराशी नाता जुळत नाही तोपर्यंत परमेश्वर तुमचा नाही. म्हणून हृदयातून त्या परमेश्वराची आठवण करा. ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी आधी मनाला पावित्र्य पाहिजे. तुम्ही गाई म्हशी असतील घरी, दुधाचे भांडे ठेवत असाल, घासत असाल, जर दूध घ्यायचं तर आजचं दूध काढल्यानंतर एकदा घासता, दोनदा घासता आणि गरम पाणी टाकून ते धुवून धावून आणि बाहेर उन्हामध्ये पालथा घालून ठेवून देतो का? उद्या दूध घ्यायचं तर दूध नासला नाही पाहिजे. तसा जर परमेश्वराचा मंत्र घ्यायचा तर हा हृदय नासला नाही पाहिजे, तो भ्रष्टला नाही पाहिजे, विटाळला नाही पाहिजे. कशाने? मिश्र भक्तीने.
काही शपथ घेतल्यानंतर, उपदेश घेतल्यानंतर आणि तुम्हाला देवाचे जे नाममंत्र आहेत ते सर्वांना पाठ नसतील, शुद्ध पाठ नसतील, घरी सूत्रपाठ असेल, शिक्षण असेल, मुलाला उपदेश असेल, मालकाला असेल, सुनबाईला असेल किंवा मुलीला उपदेश असेल, कोण्याही शिकलेल्या उपदेश घेतलेल्या माणसाकडून सूत्रपाठातून मंत्रपाठ करा, मात्र शुद्ध. माझं नाव अक्का म्हणता तुम्ही, एरवी माझं नाव रुक्मिणी आहे, पण तुम्ही मला अक्का म्हणता आणि त्याच्याऐवजी तुम्ही मला अंकू अंकू केलं तर शेवटी मी म्हणणार बाई अंकू माझी शिकीन आहे, मी अक्का आहे म्हणावं लागेल ना. शुद्ध नाम जर घ्याल तर तो नाम तुमच्या लेखी लागते स्मरणात. जर तुम्ही शुद्ध नाम उच्चार करत नाही तर ते नाम देवाच्या लेखी लागत नाही, उलटा तुम्हाला ईश्वर द्रोह घडतो. द्रोहामध्ये ईश्वर द्रोह, स्वामी द्रोह, परमेश्वर द्रोह, मार्ग द्रोह, गोसावी द्रोह, अनेक मित्र द्रोह, असे कितीतरी द्रोह आहे. म्हणून शुद्ध नाम पाहिजे. हे 2 नंबरची गोष्ट लक्षात घ्या. ती तुम्हाला खरं वाटतं नाही, बाप उभा होता असं समोर, ताडकने गालावर ठेवून दिली की तुला जय श्री कृष्ण म्हणताना लाज वाटते, त्रास होते. ती आता साऱ्या मार्गाला उठवते आणि जय श्री कृष्ण म्हणते, ती उठवते, ती देवाचं नाव घेते. म्हणजे आई वडिलांचं परम कर्तव्य आहे. तुम्ही शाळेत टाकता, कॉन्व्हेंटमध्ये टाकला तर कोणत्या आजकाल अजून शाळा निघाल्या त्याच्यात टाकता, भारी भारी शाळेत शिकवता, पण त्यांना जीना शिकवत नाही, फक्त पोट भरणं शिकवता. आणि जर की ते तुमचे राहत नाही, ते विदेशात चालले जातात. एक डॉक्टर होतो, एक वकील होतो, एक अमका होतो, ढमका होतो, आणि ते फक्त खाणं आणि विदेशी पद्धतीने जगणं आणि काहीतरी अजूब एक प्रकारचं त्यांचं जीवन होऊन जाते की ते तुमचे सुद्धा सगळे नसतात. म्हणजे कितीतरी असे जोडपे घरांमध्ये बसलेले आहेत श्रीमंतांचे, मोठ्या मोठ्या हवेल्या त्यांच्या घर आहेत. ते म्हणतात बेटा माझी तब्येत बरी नाही रे, एक वेळ आना तू ये ना, एकदा ये ना. तो म्हणतो पप्पा मला एक मिनिट फुरसत नाही, मी तुम्हाला हे बघा 50,000 पाठवित आहो, तुम्ही कोणाला तरी सांगा आणि तुमची सोय करून घ्या. काय शिकवलं, काय शिकवलं? फक्त पोट भरणं. इतका साधा संस्कार सुद्धा शिकवला नाही की तुमच्या सुखादुखात कमी यावं रे, ते नाही आलं तर देव काय करणार आहे? देव काय करणार आहे? फोन कोणाचा आला म्हणा जय श्री कृष्ण म्हणा त्याला, हॅलो, कशाला इंग्रजी बोलायचं, जय श्री कृष्ण म्हणा. काही काही उपदेशी कट्टर आहेत बरं का, दंडवत प्रणाम म्हणतात फोनवर आपसात नातेवाईकात सगळ्यांना, त्यांना माहिती आहे हे लोक काही दुसरा म्हणत नाही, ते दंडवत प्रणाम म्हणतातच. असा आदर्श आम्ही का होऊ नये? तुमच्या आदर्श सेवा मंडळ आहे, आदर्श व्हा, लाजू नका आणि भिवू नका. कोणी तुमचा फोन कट करणार आहे का?
तुम्ही जय श्री कृष्ण म्हटलं, फोन कट करून देईल का कोणी? नाही करत. पण आपण म्हणा म्हणा बरं काय. त्यानंतर तुम्ही जर त्या मुलाला शाळेत जायच्या वेळेला, जन्माच्या वेळेला, मरणाच्या वेळेला तुम्ही काहीतरी सांस्कृतिक काही धार्मिक कार्य करता, त्याच्या रोजची शिकवण का देऊ नये त्याला? की उठ मन तू बी मन जय श्रीकृष्ण, जय श्री चक्रधरा, दंड प्रणाम काहीतरी म्हणा. उठून त्याला न्या, छोट्या बच्चाला न्या, देव बाप्पाजवळ हात जोडतो तो, माझ्याजवळ बच्चा, मी त्याला ते संस्कार टाकत आहे. ते झाल्यानंतर त्याला गुळणं गिळणं करून आणतो, ती बाई सांभाळणं. सकाळी उठल्याबरोबर काय करता? कोणीतरी एक सद्भाषणिक बाई किंवा नामधारक दृढ असेल, जुनी असेल की नवी असेल, जिला धर्माची आवड असेल, तिने उभे राहून सांगावं की तुम्ही उठल्याबरोबर करता काय? घराला सडा फडा काय करता सांगा कोणीतरी. उठल्याबरोबर जे मी सर्वात पहिले म्हणली ना, त्वमेव माता पिता, त्याच्याशी अनेक नाते आहेत आपले. देवाने आपल्याशी बंधूचं नातं जोडलं, देवाने आपल्याशी मातेचं नातं जोडलं, देवाने आपल्याशी पित्याचं नातं जोडलं, देवाने आपल्याशी पतीचं नातं जोडला, देवाने आपल्याशी मित्राचं नातं जोडला, देवाने आपल्याशी परमेश्वराचं नातं जोडला. पण देवाने आपल्याशी अनेक नाते जोडून आपल्या जीवाला, या सर्व जीवांना आपलं बनवण्यासाठी इतके नाते जोडलेले आहेत. त्यात एक नाता तरी त्याचा पक्का ठेवा मनात की त्याची मला उठल्याबरोबर स्वामी श्री चक्रधर बाबा माझे दंड स्वीकार करा. उठल्याबरोबर. आलं का लक्षात? निशाणो 3 नंबर पॉइंट. त्यानंतर तुम्ही जे पंचमंत्र घेतलेले आहे, 6 मंत्र घेतलेले आहेत, त्या मंत्राचा एक एक वेळा तरी डोळे बंद असतानाच, आपल्या पलंगावर बसले असतानाच हात जोडून म्हणून घ्या. पाय खाली ठेवल्याबरोबर जिथे देवारा असेल, समजा इथे झोपलो, त्या खोली देवारा दुरून करा हात जोड की माझ्या घरी देवपूजा आहे, त्या प्रसादाला माझे दंड. बाथरूमात जाऊन या, गुळण्या करा, डोळे धुवून घ्या, ताजे होऊन जा, लगेच सावध व्हा आणि खाली पट्टी टाका. पॉइंट पुढचा, पट्टी टाकून काय करायचं? सर्वांना हे बघा, तुमच्या व्यवहारामध्ये मुलीला लग्नाच्या आधी काय शिकवले जाते? अगं उठल्याबरोबर सासूच्या पाया पडतो, सासऱ्याच्या पाया पडतो, जेठाणीच्या पाया पडतो, जेठाच्या पाया पडतो, मालकाच्या पाया पडतो, काही पतीलाही पाया पडतात. आमच्या मार्गात एक राडगावला आमच्या गुरुजीची मालिका लागलेली होती, ती उस्मानाबादकडचे नवरा बायको होते लाल फेट्यामध्ये. ती बाई उठल्याबरोबर कुंकू लावून सगळे टीट फीट, भाजी चहा पेली का? नाही हो बाई, तुमच्या भावाच्या पाया पडायची राहिली. म्हणजे कोणता म्हणे माझ्यासोबत आलेले. म्हणे त्याच्या काय पाया पडायचे? गुरुच्या पाया पडलं, देवाच्या पाया पडलं, बस झाला. नाही बाई, मी लग्न केल्यापासून त्याच्या पाया पडल्याशिवाय पाणी पित नाही. बघा बरं, नवऱ्याला तिने काय मानलं? म्हणून त्या मुलीला शिकवल्या जाते की तू पाया पडायचं तर तिथे नमस्कार करजो. जो ज्याच्याशी सारे नाते आहे सर्वात पहिले त्याच्या पाया पडा. आणि पाया पडण्याचे तरीके वेगळे वेगळे, पद्धत वेगळी वेगळी. बाबांना तुम्ही जवळ येऊन पायावर डोकं ठेवणार आहे ना, सासूबाईला नुसतं असं करणार, कोणी कोणी जवळ जाते. काही आदरात्मक व्यक्ती आलेले असते, इनी विनी, त्यांच्या पायाखाली हात घालतात, अंगठ्यावर अंगठे ठेवतात हाताचे आणि त्याच्यावर नमस्कार करतात पदर लावून. काही ठिकाणी दुरूनच असे असे करतात. त्या सर्व नात्याच्या पलीकडे सर्वात श्रेष्ठ नाता परमेश्वराचा आहे, त्याचा जर पाया पडायचा तर साष्टांग दंडवत. आताच बाबाजीने एक श्लोक म्हणलाय भगवद्गीतेचा, तद्विधी प्रणिपातेन. प्रणिपात म्हणजे साष्टांग दंडवत. हा विधी सर्वात पहिले परमेश्वरासाठी करा की माझ्या स्वामीराज उठून वाट पाहत आहे. कोण कोण उठला रे? स्मरण करताना माझी आठवण कोण करत आहे, कोण माझं नाव घेत आहे, त्याच्याजवळ मला जायचं, त्याच्या हृदयात जायचं, त्याच्या पाठीशी उभं राहायचं, त्याचं सुखदुःख ते माझे सुखदुःख आहेत. तुम्ही नाही करणार ना, त्याला भरपूर भक्त आहे माझ्यासोबत, चला जरा मार्ग घेऊन एखाद्या वेळ माझ्या मार्गासोबत. की ते काही काही भक्त इतके सुंदर असतात हो, अक्षरशः बुवाजी आपल्या डोळ्यात पाणी येतात की असा नियम पाहिजे, इतके सुंदर असतात. मी आता त्या भाऊला म्हणली की तुम्ही गृहस्थ लोक इतके गावगावी खेड्या खेड्यात फिरून या लोकांना जमा केला आणि एवढं मोठ्या उन्हामध्ये उपक्रम उभा केला, सोपा नाही आहे का सोपा? तुम्ही लग्नाचा कराल, जन्म मरणाचा कराल, परंतु धर्मासाठी झटणारा क्वचित एखादाच मायचा पूत असतो. ते आमचे बाबा लोक करतात, त्या लोकांनी केलं. त्यांचे किती महत् उपकार समजा की या लोकांना ते दर्शन तुम्हाला घडवले. कशासाठी? त्यांना काय स्वार्थ आहे? त्यांना आताच ते म्हणले माझ्याकडे गाडी आहे, घोडी आहे, आश्रम आहे, बाबांनी देवपूजा केली, बुवाजी उठतील तर मी तिथे बसू शकते, माझ्या याच्यावर डबल बसू शकतो का आपण? तसा हृदयात ज्याच्या परमेश्वर राहील त्याच्या हृदयात दुसरा कधीच राहू शकत नाही. आणि दुसरा जर ज्याच्या हृदयात येत असेल कधी काही तर तिथे देव येत नाही. तुम्ही लग्न करता, लग्नाला पतीशी तुमची गाठ पाडल्या जाते, अग्निसाक्षी, ब्राह्मण साक्षी, जल साक्षी करून तुम्हाला फेरे दिल्या जातात, याच्यासाठी की तुम्ही एकनिष्ठ पतिव्रता व्हा. जर तो पती चांगला गरीब आहे, सावळा आहे किंवा त्याचा राहणी वागणी चांगली नाही आहे, मग काय लगेच दुसरा पती करता का? करता काय? जातीवान बाया करतील का? अज्जात बाई असेल ती घर सोडून जाईल, ती बेश्रम आहे, तिला काय उलट्या म्हणायचं.
तिला वेश्या म्हणता येईल, परंतु जातीवान बाई ती नवऱ्याला सोडून दुसरा नवरा नाही करू शकत. तसं आपली जर इच्छा पुरी होत नाही यदा कदा, तुम्ही आता घरधनी बाया माणसा, तुमचा बच्चा हे छोटा आहे, म्हणतो आई मला सायकल घेऊन दे. तुम्हाला माहिती आहे अजून खेळण्याची सायकल जोगीच आहे, मोठी सायकल घेण्याजोगी नाही आहे. पण ती काय म्हणते, आई ग मला सायकल पाहिजे. तुम्ही देऊन घेऊ शकता, घेऊन त्या बच्च्याला देऊ शकता. तुमच्याकडे पैसे नाही असं नाही, 1000 रुपयाची सायकल येणार आहे, पण काय घेऊन देत नाही हो? तुमच्या नाही का बच्चू ते? पण तुम्हाला माहिती आहे हा सध्या सांभाळण्याजोगा नाही आहे, हा कुठेतरी टक्कर मारील, ऍक्सिडेंट करील, सायकल तर जाईलच, मग बच्च्याला काहीतरी होईल. म्हणून तुम्ही काय म्हणतात, मग घेऊ, पुढच्या वर्षी घेऊ, तुझ्या वाढदिवसाला पुढच्या वर्षी घेऊ. असं करता करता तो 7वी 8वीत आल्यानंतर 12-14 वर्षाचा झाल्यावर सायकल घेऊन द्या की लगेच 5वीतच चौथीतच घेऊन द्या. मग तुम्ही त्याचा दुश्मन आहे काय? तुम्ही घेऊ शकत नाही काय? तसा परमेश्वराने आपली यदा कदा तुम्हाला डिमांड करून भक्ती करण्याची आहे ना, ती दुकानदारी आहे बाई. 10 रुपये पाहिले आणि 10 रुपयाच्या मोबदल्यात काहीतरी इच्छा केली, त्या इच्छा तुमची पुरी झाली, संपली भक्ती. ती बॅलन्स म्हणून तुमच्या जीवनात कुठे पुढे उपयोगी जाणार नाही. निष्काम भक्ती करा. नित कर उसकी बंदगी, नित कर उसका जाप, देना होगा जो तुझे देगा अपने आप. तुमच्या घरी मुली जन्माला येतात, ती म्हणते का जन्मल्याबरोबर मला पॅन्टी घाल गाई, तुम्ही घालून देता, लंगोटी शिवताना. ती मोठी झाली की तुम्हाला माहिती आहे, पप्पाला माहिती आहे तिच्या की हिच्या बँकेत खाता उघडा लागते, तिला पैसा उद्या शाळेत किंवा लग्नाला कामी येणार, हिचे 20 वर्षापर्यंत लग्न करू तर 20 वर्षामध्ये एवढा पैसा जमा होते, म्हणून लगेच तिच्या नावाचा खाता उघडून देता. तुम्ही करताना चिंता, तसे परमेश्वराच्या भक्ताने परमेश्वरावर जर आपली पूर्णपणे दोर टाकून दिली ना, ते तुमची पतंग काटू देणार नाही, कोणी तुम्हाला लुटणार नाही, कोणत्या कर्माने तुम्हाला नरकात जाऊ देणार नाही. तो परमेश्वर आपला भक्त बनवील. भक्त विभक्त होऊ नका. सोमवारी एका देवाचे, मंगळवारी एका देवाचे, गुरुवारी एका देवाचे, ते नाटक करू नका. आपल्याला सर्वच देवाचे दिवस सारखे दिलेले आहेत. उपदेश देताना म्हटलं होतं का कोणी गुरु की सोमवारी देवपूजा करायची की मंगळवारीच करायची, असं म्हटले का? इतर धर्मात आहे. म्हणून त्या ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं, अखंड भक्ती करी उगी आहे क्षणभरी, ते हिंडे दारोदारी आहे का जैसी. अरे ती स्त्री किंवा तो पुरुष आज सोमवारी या देवाला, मंगळवारी त्या देवाला, गुरुवारी त्या देवाला, शनिवारी त्या देवाला, रविवारी त्या देवाला, त्यामुळे रोज ती भक्ती करत राहते आणि दारोदारी हिंडत राहते, जशी एखादी वैश्य असते.
तसं भगवद्गीतेमध्ये हा श्लोक नाही आहे. त्यांनी कुठून अनुवाद केलं? मिश्र भक्ती खंडन करण्यासाठी. ते सुद्धा अनुवाद करताना त्यांनी इतका घाणेरडा शब्द वापरून टाकला, तसं भगवद्गीतेमध्ये नाही. म्हणून तुम्हाला जर परमेश्वराची भक्ती करायची तर पहिले एकनिष्ठ व्हा की मला साधनदाता स्वामी श्री चक्रधरा वांचोनी, कोणाच्या पाया हे डोकं ठेवायचं नाही. हा डोका, हा जीव परमेश्वराचा आहे. हा जीव कोणाचा आहे? परमेश्वराचा आहे. तो परमेश्वरालाच मला अर्पण करायचं, मला परमेश्वराचंच व्हायचं. परमेश्वरच माझा साधनदाता आहे, परमेश्वरच माझी माता पिता बंधू सखा सोयरा आहे, परमेश्वराचीच मी होणार असा मनातला पक्का निर्धार ठेवा. तेव्हा तुम्हाला देव जागोजागी वेळोवेळी सहाय्य करतील. आणि कधी संकट वेळा वेळ आली धावत म्हणा माझा देव श्री चक्रधर. तुम्हाला एक उदाहरण देते. स्टेट बँकेमध्ये मॅनेजर होते, रिटायर झाले आता. तुमच्या आता वाघोड नांदुऱ्याच्या पलीकडे, मलकापूरच्या पलीकडे रोडवरच गाव आहे वाघोड. डॉक्टर आहे तिथे एक पोरगा, त्याच्या पप्पाची गोष्ट आहे. बँकेतून बाहेर निघाले, बार्शी टाकळी देवाचं गाव, तिथून ते बाहेर निघाले, एक एसटी उभी राहिली. एसटीच्या समोर एक पोरगी उतरली, एसटीतून समोरून आली. आता नियम कसा असते, एसटी जाऊ द्या मागून याव, नाही तर तिने समोर येताना पाहाव, वाहन घेईन काही पाहिलं नाही तिने. उठली आणि अशी लग्नाला आलेली पोरगी धावत पळत सुटली आणि याच्या तोंडात देवाचा पाचवा नाम, आणि तेवढ्यात जाऊन तिची टक्कर होऊन पोरगी अशी उडाली आणि खाली पडली. हा भाऊ एकटाच होता रोडवर. हा नक्की मनामध्ये थर थर भेला की आता एक तर माझी मोटरसायकल जाळून टाकणार आणि मला इथे इथे जॉब करणार, माझं जीवन खतम. परंतु दूर असे उभे असलेले, सडकीच्या पलीकडे दूर असलेले लोक धावत आले. त्याला वाटलं आता नक्की साडी गेलीच आपली. पण ते काय म्हणतात, साहेब तुमचा काहीच दोष नाही आहे, तुम्ही चालले जा गपचूप, मुलगी आम्ही पाहतो, हीच धावत आली, इथेच चूक आहे. नाही रे बाबा म्हणे, जरी झाली तर पोरगी माझीच आहे ना. नाही म्हणे, नाही म्हणे साहेब तुम्ही पटकन इथून निघून जा. ते लोक म्हणत आहेत का. मग ते आले माझ्याकडे, त्यांनी रडून सांगितलं, अक्का त्या दिवशी माझा प्राण गेला असता तुमची भेट झाली नसती. त्यांच्या घराच्या दारात सर्वांना मी उपदेश दिलेला आहे. रडू लागले. त्यावेळेला माझ्या मुखात देवाचा पाचवा नाम होता आणि अशा वेळेलाच ऍक्सिडेंट झाला, देवाचा सहाय्य झाला. म्हणून कोणताही दुःख संकट वेळ वेळ झाला तर तेव्हा पाचवा नाम श्री चक्रधर म्हणा आणि ते संकटाला दूर करून घ्या. अक्षरशः अनुभव घ्या. जर कोणाला अनुभव असतील जीवनाचे तर तुमच्या हाताने लिहून टाका, तुमच्या देवालयात एखादी वही तयार करा की तुमच्या जीवनात काय काय अनुभव आले देवा धर्माचे, उपदेश घेतल्यापासून किती संकट आले आणि मी स्मरण केलं, मी स्थानाच्या खेटा केल्या, मी अमक्या साधूला बोलवलं, त्यांना जीव घातला किंवा त्यांच्या आशीर्वादाने किंवा उपदेश घेतल्यापासून इतके सहाय्य झाले, एवढा तुम्ही अनुभव घ्या.
अनुभव घ्या. मी तर सांगत बसन तर रात्रभर सांगत बसन, मला कंटाळा नाही आहे. इतके अनुभव आहेत, काही लोकांचे आहेत, काही आपले आहेत, पण देवाचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा. उपदेशी तुम्ही बना की परमेश्वराने कुठे कुठे केव्हा केव्हा सहाय्य केलेलं आहे, ज्याच्या त्याच्या जीवनात ते कामी येते. यानंतर तुमची मुलगी असो की मुलगा, दोन्ही तुमचे बच्चे आहेत, दोघांचेही आई वडील तुम्ही आहात. त्यांच्या जीवनात त्यांचं भलं करण्यासाठी त्यांना गुरुमंत्र द्यावंच आणि त्यांचं आत्मकल्याणाचा वाट त्यांना दाखवून द्यावं. अजून छोटं आहे तसं बिसं काही नाही, आदर्श याच्यातूनच व्हावं लागते. म्हणून उठल्याबरोबर त्या देवाला साष्टांग दंडोत घालायचे. 1 घाला, 2 घाला, 5 घाला, 10 घाला, 15 घाला. मार योगा शिकण्यासाठी पैसे खर्च करून आणि ते योगा आश्रमात जातात आणि मार ते काहीतरी शिकून येतात आणि 2 दिवस करतात नाटक. आपल्याला 2 दिवस नाही करायचं, मरेपर्यंत करायची. एवढी शरीरात ताकद सुद्धा येते, त्याच्याने व्यायाम होते, वायूचा नाश होते, गुडघे गुड जे हातपाय दुखतात ते दुखत नाही. त्यानंतर असं जसं तुम्ही डोक्यावर पदर घेऊन बसलेले आहात, माझ्या स्वामी माझ्या समोर बसलेला आहे, हात जोडून त्याची स्तुती करा. हे अगाध श्री चक्रधर बाबा, हे अनमित बंधू श्री चक्रधर बाबा, हे अनाथ नाथा श्री चक्रधर बाबा, हे दयाळवा मयाळवा श्री चक्रधर बाबा, हे कनवाळवा स्नेहाळवा माझी माय बापा श्री चक्रधर बाबा, माझे दंड स्वीकार करा. म्हणा त्याला, ऐकतो तो. जशी एखादी बाईचा नवरा कुठे ते मिलिटरीत चालला जातो, जातो ना, दुसऱ्या देशात विदेशात चालला जातो, ती कमाई करायला पाठवते ती, आणि मग ती मागून काय करते मग, आज कोणता दिवस आहे, पंचमी, आज त्यांना की नाही गोड भात आवडत होता, आज की नाही मी लाडू आणत होती, लाडू करत होती, आज की नाही असं करत होती, तसं करत होती. म्हणजे ते नवऱ्यासाठी किंवा मुलासाठी ती आठवण करू करू मनात झुरते पण आणि काहीतरी बनवते पण, खाते तर ती स्वतःच. तसं माझ्या स्वामीसाठी दंडोत घालून उठून बसायचं का माझ्या देवाला हे आवडते, ती कोण माझ्या स्मरणाची चातकाप्रमाणे उठून माझे स्मरण करतो, माझी आठवण करतो. म्हणून देव सुद्धा तुमच्या वेळेला उठलेले आहेत 3 ते 6च्या आत. किती वाजेपर्यंत? 3 ते 6च्या आत सर्व बाया माणसांनी उठून जावंच. शक्य झालं तर मुलांनाही उठा, बघ वगैरे भांडे घासून बिसून ठेवा, स्वच्छ करून झोपा. नाही तर मार खरकट्याचे भांडे भलते तसेच पडलेले आहेत, रात्री त्याच्यात उंदीर किडे मांजरी लोळतात आणि सकाळी ती बाई सडकीवर मांडून ठेवते भांडे घासायला. छी, ही माणसाची प्रथा नाही आहे. स्त्री असावी कसं घर असावं, तिला पाहिल्याबरोबर घर समजते कसं आहे तिचं घर.
तसं नको. रात्रीच भांडे कुंडे स्वयंपाक घर चकाचक, देवघर चकाचक निवृत्त होऊन स्वच्छ करून झोपायचं आणि सकाळी उठून तुम्हाला फालतू टाइम जो स्मरणात खर्च करायचा तो प्रपंचात खर्च करायचा नाही. म्हणून रात्रीची वेळ घालून घ्या. एक घंटा लेट झोपलं तर काय होतं, पण सकाळी जाग यावी, सवय लावा. नाही लावता येत तर घड्याळ, मोबाईल कशामध्ये ते अलार्म लावतात ना, घंटी वाजते, तसं तरी लावून घ्या. स्मरण झाल्यानंतर तोंड धुवा, देवपूजा आरती स्वच्छ केलेला आहे, देवपूजेला उठवा, आरती करा, आरती म्हणा. भरपूर सकाळच्या आरती आहेत, आजकाल तर मोबाईलमध्ये भेटतात. आरती करा. आरती झाली, धूप दाखवला, आरती म्हटली, पाच दंडवत घातले, जे काही चहा पाणी केलं असेल श्री चक्रधरार्पण महाराज स्वीकार करा. तुमचंच तुम्हाला देत आहे. काही आणलेलं का सोबत आपण जन्मामधून? त्या मुठ्ठी रिकामी आली होती आणि रिकामीच जाणार आहे. देवाचं दिलेला देवाला देत आहो आपण. श्रीकृष्ण अर्पण करून मग खा. जे काही नाश्ता पाणी केलं देवाला अर्पण करून मग खा. वावरात जायचं शिदोरी करा, देवाला अर्पण करून घ्या, मग न्या. वावरात जाणाऱ्या बायाने जाताना स्मरण करून घ्या. वावरात धंदा करत आहो, एकटे आहो, नामस्मरण करत जा. जीवाचा भरोसा नाही, कुठे जीव निघून जाते चुटकून. ज्या घरी आहेत त्यांनी झाडझूड झाल्यानंतर देवदेवपूजा पुन्हा आंघोळ करून करावं. नाश्ता पाणी जे काही दुपारचा स्वयंपाक कोणाच्या घरी जात नाही तर ते काही बघितलं नाही, पण कानाने ऐकलं की ते काही तांदूळ बिंदळाची लक्ष्मी आकारतात आणि त्याला कुंकू टाकून पाया पडतात. हो, खरं सांगा, खोटं बोलू नका. खोटं बोलल्याचा महापाप आहे बरं. मागच्या घरात म्हणजे पुढच्या करतात. वाघच्या, अच्छा, म्हणजे बाहेर गावच्या करतात का हो? करू नका. आजपासून जर तुम्हाला खरं उपदेशी म्हणवायचं ना, हे नियम सोडा. चतुर्थी, एकादशी, शिवरात्री, महालक्ष्म्या, गणपती, देवी, लक्ष्मीपूजन, वड पिंपळ तुळशीची पूजा, श्राद्ध, पितर, हरतालिका, सत्यनारायण. हरतालिका नवऱ्यासाठी काही करतात, सत्यनारायण, आखोजी वगैरे वगैरे, आपल्याला काहीच नाही. फार काय तर गुढी उभी करतात लेकाची, त्याच्याही पाया पडतात. आता ते बांबू देव झाला का? मी पाहिलं ना, गुढीला लगेच कुंकू लावतात, लगेच अक्षर टाकतात. अरे मूर्खांनो, ती गुढी एक शुभ दिवस, बुवाजी येणार बा, बाबा येणार आहे माझ्या घरी, गुढी उभी करा. एक सन्मान चिन्ह आहे, एक आदरासाठी चिन्ह आहे. वांचून गुढी म्हणजे देव नाही आहे. कळस मांडले. आता त्यांच्या घरी मी जेवण केलं, त्यांच्या घरी देवाड्यामध्ये छोटे छोटे तांबियाच्यावर तांबिया, तांब्यावर तांबिया, तांब्यावर तांबिया होता. ते सुंदर दिसलं. मग काय झालं की ते देखून स्वस्तिक काढून ठेवतात. स्वस्तिक आपण काढू नये. स्वस्तिक अन्य धर्माचं चिन्ह आहे. रांगोळीवर नाही, तांबियावर नाही, कशावर नाही.
आपल्याला फूल भेटत, कमळ काही कळतंय का? वेल काढा, काही काढा, मात्र अन्य देवतेचा कोणताच चिन्ह नको. कारण श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत जो गोपाल कृष्णाला तुम्ही देव मानता काय, पहिले हे सांगा. जर देवाला देव मानता श्रीकृष्ण महाराजांना, तर त्यांनी काय म्हणलं? सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. अरे सर्व धर्माचा त्याग करून अर्जुना माझ्या एकट्याच्या शरणी ये. का? अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अरे मी तुझे सर्व पाप दूर करून तुला मोक्ष देऊ शकतो, दुसरा कोणी देऊ शकत नाही. चॅलेंज करून घ्या तुम्ही, श्रीमद भगवद्गीतेसारखे शब्द कोण्या ग्रंथात नाही आहे. महानुभाव, अंगठ्या टेकाचा धर्म नाही आहे. हजारो ग्रंथ आहे, एका एका गीतावर अनेक जणांनी आपल्या आपल्या भाषेत लिहिलेले आहेत. ज्ञानेश्वरांनी ते गीतेवर लिहिलेलं आहे. तुम्ही म्हणा मग ज्ञानेश्वरी का वाचू नये, ती मराठीत आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात तेच येते. मग शेवटी श्री गणेशाय नमः, है ना, श्री सरस्वते नमः, हा, किंवा श्री त्यांचा गुरु असेल काय तर त्याला नमस्कार करतात. भगवंतानी कुठे असं शिकवलेलं नाही. म्हणून देव म्हणतात काय की तू चिंता करू नको, मी तुझे सर्व पाप नष्ट करू शकतो. म्हणून तू काय करायला पाहिजे? मन मना, माझ्यात मन लावणारा हो, मद भक्त भव, माझा भक्त बनणारा हो, मद याजी माझ्या काय यज्ञानाम जपयज्ञोस्मी. गीतेमध्ये गीत सांगितलेलं आहे, सर्वात मोठा यज्ञ काय आहे देवाच्या नामाचा? ज्ञानही यज्ञ आहे, अन्नदानही यज्ञ आहे, होम पेटून देवतेला आव्हानही यज्ञ आहे, अनेक लोकांना बोलावून दानाचा काही निरूपणाचा तेही यज्ञ आहे. पण सर्वात मोठा काय आहे? कारण स्मरण कोणाला होईल? स्मरण करण्याची इच्छा कोणाला होईल? स्मरण कोण करील? ज्याचं मन परमेश्वरासोबत लागेल तो गाठी हातात धरील आणि स्मरण करील. नाही तर ते टाइमच भेटला नाही, ते बच्चेच होते, ते पाहुणेच होते, जरा मला बरं नव्हतं, कोणीतरी आलं होतं.